हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Concurrence. Concurrenceच्या मराठीत अर्थ सहमती, अनुमती, संमती, मतैक्य, सहघटना, अनेक गोष्टी एकाच वेळी घडणे, एकसंपात किंवा सहघटन होत आहे. Concurrenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor may seek the concurrence of a relative before carrying out the procedure. दुसरा वाक्य आहे, There is a concurrence of opinion between them. तिसरा वाक्य आहे, He expressed his concurrence with the suggestion. चौथा वाक्य आहे, Parades are often held in concurrence with public holidays.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.